नमस्कार, मी शामराव मोकाशी आणि आज आपण आहोत वडाळा आर टी ओच्या समोर. वाहन मालकांनी आपापली वाहनं वेळेत पासिंग करून घ्या. ऑनलाईनला हा दररोजचा पन्नास रुपये दंड वाढतो. अनेक लोक अफवा उठवतात दंड माफ होणार आहे. हा कायदा आहे, दोन हजार सोळाचा कायदा होता. काही मंडळी न्यायालयात गेलेले होते, बस असोसिएशन, की हा कायदा चुकीचा आहे. न्यायालयानं त्यांच्या याचिका फेटाळलेल्या आहेत आणि आता फक्त अभय योजनेतूनच काही तुम्हाला दंडात राहत मिळेल, परंतु हा कायदा कुठलाही रद्द होणार नाही. आपली जबाबदारी आहे वाहन घेतल्यानंतर वेळेत पासिंग करायचं. आता त्या रिक्षावाल्याला, टॅक्सीवाल्याला, वाहन मालकालाच त्या वाहनाची पासिंग करायची गरज नसल्यागत झालेलं आहे आणि बाकीचे लोक सांगतात ह्यांची लूट करतात. जबाबदारी आहे वाहन मालकाची, आपलं वाहन वेळेत पासिंग करायचं. परंतु अभय योजना जर मान्य झाली तरच तुम्हाला दंडात सूट मिळू शकते, परंतु अजून योजना ती मान्य झालेली नाही. हे न्यायालयीन प्रकरण आहे. प्रत्येकानं वेळेत आपली वाहनं पासिंग करा आणि ऑनलाईन क्यू आर कोडवाला फिटनेस अठ्ठेचाळीस तासानं काढून घ्या. जर तुमचं ऑनलाईनला फिटनेस जुडलं नाही तर ही तक्रार करा आणि आर टी ओ अधिकाऱ्यांच्यावरती कारवाई ही झालीच पाहिजे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.